गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे? आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, बहिणी भावांना सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी घरातच ब्लॉग काढणार आहे. आणि घरात ब्लॉग काढण्याचं कारण म्हणजे आज मी रेसिपी दाखवणार आहे. तर रेसिपी कुठली ती पण दाखवेन तुम्हाला पूर्ण. आणि पहिले आता मी भुसते भाकरी, कारण भाकरीशिवाय मज्जा नाही, त्यामुळे भाकरी भुसते. आणि मग जी मेन रेसिपी आहे ते तुम्हाला दाखवते, म्हणजे आमच्या आगरी पद्धतीची. तर आता मी उन्हवणी घेतलेलं आहे. उन्हवणी म्हणजे गरम पाण्यात पीठ टाकतात. थांबा दाखवते. गरम पाण्यात पीठ टाकायचा आणि पूर्ण असा शिजून घ्यायचा, गाठलून घ्यायचा. तर पीठ असं म्हणजे मळून घ्यायचा आणि थोडा ठेवायचा, 1-2 सेकंद ठेवायचा गॅसवर. गॅस बंद आणि पीठ तसाच ठेवायचा, म्हणजे 2-3 मिनटं तसाच ठेवायचा. त्याच्यामुळं ना पीठ असं मस्त सगळा वाफलला जातो, सगळ्या पिठाला वाफ लागते आणि पीठ मळतो पण चांगला, भाकरी भुसायला पण मस्त होतात. तर आता भाकरी भुसायला पण दाखवते मी तुम्हाला. तर एकीकडे जेवणा बनवायची गडबड ना, एकीकडे आता यांना पहिले नाश्ता देते. नाश्त्याला काय आहे बघा, ऑमलेट, ऑमलेट आणि चपात्या देते. आणि भाकरीचा पीठ बघा इथं हे करायचं म्हणजे थंड, एकदम पण नाही थंड करायचा, थोडा कोमटच ठेवायचा. आणि आता भुसताना दाखवते भाकरी.
तर भाकरी झाल्या, मुलीला मी शाळेत सुद्धा सोडून आली. आणि आता जी मेन रेसिपी ती आहे मुंडी, म्हणजे मुंडी बनवायची आहे. <laughs> आणि ती आता मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे कशी बनवायची, तर बघू. तर मुंडी बनवायला पहिले मुंडी, ही बघा, ही मुंडी आहे ही. तर ही बघा, ही मुंडी आहे, ही धुवून स्वच्छ धुवून घेतले. आणि आपण जिथून आणतो ना ती लोक बुजवून सुद्धा देतात, बुजवूनच म्हणजे घ्यायची असते. आणि स्वच्छ धुवून ठेवले. आणि वो भेजा आहे आणि ही चण्याची डाळ, ही भिजत टाकायची म्हणजे शिजायला पटकन शिजते. ना आता करून घेते मी वाटण, जो की वाटण पण दाखवते तुम्हाला. आता याच्यात टाकते कांदा, लसूण, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. आता याच्यात मीठ, मसाला, हळद आपला टाकायचा. आता गरम मसाला, ही हळद, हे आपला आगरी मसाला. ना आता थोडासा पाणी टाकायचा, कारण मसाला तो करपळायला नको म्हणून. तेल जास्त तापलेला ना माझा. म्हणून. आणि या त्याच्यात टाकायची मुंडी. हे बघा. ही चण्याची डाळ सुद्धा टाकायची, म्हणजे चण्याची डाळला मुंडी मस्त लागते. ज्याला नसेल टाकायची ते म्हणजे स्किप पण करू शकतात. मुंडी स्किप म्हणजे मुंडी करते, डाळ स्किप पण करू शकतात. मस्त घालून घ्यायचं. कुकरमध्ये यासाठी घालायचा का कुकरमध्ये 5-6 शिट्ट्यात लगेच शिजतो, नाही तर तसा जाम टाईम लागतो शिजायला. आणि एकीकडे गरम पाणी पण केलं आहे आणि गरम पाणी म्हणजे टाकला ना उकाला पण पटकन येतो ना, शिजायला पण पटकन जातो. आणि आता वाटण जो मी टाकणार आहे तो वाटण पण बघा. तर वाटणामध्ये लसूण, आला, कोथिंबीर, मिरच्या, ना यो भुजलेला कांदा आहे एक, आणि यो खोबरा आता बारीक करते मी आणि याचा सगळा असं वाटण वाटून घेते. तर आता माझा वाटण वाटून झालेलं आहे बघा, असं असतो, असं होतं वाटण. आणि आता तो याच्यात टाकायचा, दाखव. आता वाटण, मीठ आणि हा गरम पाणी आहे, म्हणजे गरम पाणी टाकला असा उकळतो पण लवकर. आता सगळा मिक्स करायचा. ना आता याला ना आता याला पाच सहा शिट्ट्या येतपर्यंत चांगला उकळून म्हणजे शिजवून द्यायचं. 5-6 शिट्ट्या बस होतो, चांगला शिजतो. तर आता तुम्हाला दाखवते मी भेजा फ्राय, जो की सिम्पल आहे पण खायला मस्त आहे. आता भेजाची पहिले लसूण वगैरे सोलते आणि मग तुम्हाला दाखवते. तर भेजा फ्रायसाठी भरपूर लसूण सोलून सोलून घेतला आहे, कारण त्याला लसूणच म्हणजे जास्त लागतो तर टेस्ट येते. तर बघा आता कशी बनवते मी. तेल टाकते. आता हे लसूण खूप चेचून घ्यायचं. भरपूर असा लसूण घेतला, थोडा लसूण करपून द्यायचा. करपलेला लसूण करपला ना टेस्ट भारी येते. हे कढीपत्ता, कढीपत्ता तर पहिले पाहिजे. यो गरम मसाला, आणि हळद. मीठ टाकते. कोथिंबीर टाकली आता.
आता याला जरासा 5 मिनिटं वाफवू असा. आता भेजाला 5 मिनिटं वाफ दिली का आपला भेजा तयार. आणि इथं मुंडी सुद्धा शिजते आणि दोन्ही शिजल्यावर मग तुम्हाला दाखवते मी कसा झालाय. खाऊन पण दाखवेन टेस्ट कशी झाले. तर नंतर भेटू. तर आता मस्त जेवायला शिजलाय आणि जेवायचीच बाकी आहे. हो गेलता शाळेत, यो आला आता.
सांग.
आता मस्त जेवून घेऊ. तुम्हाला दाखवते मी ताटात. ही बघा.
हे सगळं मम्मी खाणार आहे.
काय <laughs> तू नाही खाणार? हा बोलतो हे सगळं मी खाणार आहे. तर हे बघा, ही भाकर, यो भेजा, ही मुंडी, यो लिंबू, कांदा नाही घेतला, यो अंशूचा ताट. मस्त आता जेवू आणि TV बघत बसू. लगेच याचा 5चा क्लास,
लगेच कुठे?
मग 5 लगेच वाजतील बोल बोलता. कसा बसलाय बघा. गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज म्हणजे मी शुक्रवारी ब्लॉग केलता आणि शनिवारी काहीच झाला नाही. आज रविवार, तर दोन्ही ब्लॉग एकत्र मी टाकणार आहे. तर रविवारी म्हणजे आज माझी आज इकडं, तर आज माझी येणार आहे बहीण, बदलापूरची बहीण येणार आहे. तर म्हणजे ते लोक जास्त येत नाही बदलापूरची, कुठल्याच बहिणी म्हणजे जास्त येत नाही, कारण त्यांच्या पण मुलांच्या शाळा माझ्या पण शाळा ॲडजस्ट होत नाही. तर ती येणार होती गावठी कोंबडा घेऊन आणि हाणणार आहे ती. आणि असा नाही ती कवा म्हणजे नेहमी ती हाणते, पण आज मी बोलली ब्लॉग बनवावा. तर ती येणार होती गावठी कोंबडा घेऊन. तर ती दुपारी येणार होती. तर तिला बोलली मी, बाबा तू जेवायलाच ये, कारण तशा त्या येत नाही कधी जेवायला माझ्या इथं, त्यांना माहीत आहे तिला करायला <laughs> त्रास नको हिला, म्हणून त्या कधी येत नाही. पण मी नेहमी जाते त्यांच्या इथं आणि त्यांच्या इथं गेल्यावर त्या गावठी कोंबड्याशिवाय भात नाही, कारण इकडं प्युअर मिळत नाही. मटण चिकन आपण खातोच, मच्छी. तर ती कोंबडा घेऊन येणार आहे आणि त्यासाठी मी ब्लॉग बनवते. तर तिच्यासाठी जेवायला पण बनवला मी, अजून आली नाही ती, आल्यावर पण काढेन. तर बघू आता आल्यावर काढेन.
आम्ही आणतो त्या टाकलं
तर 1 वाज कधीपासून पाहुण्यांची वाट बघतो, 1 वाजला आणि पाहुणी आता आली. थांबा तुम्हाला दाखवते. ही बघा ही पाहुणी. काय रे, हा किती लेट आला रे? हा
फॉर्म गाडीत आलो मी, फॉर्म गाडी.
ही एक पाहुणी.
1 वाजता आली ही लोका आणि आम्हाला भुका लागल्यात.
तुम्ही जाऊन घ्यायचा होता.
मम्मीने मटणात भाकर पण खाल्ली अर्धी.
काय बोलतो?
मी
मटणात मम्मीने भाकर पण खाल्ली.
मी मी तरी येता येता आलो बोलो.
याचं तोंड बघ, तोंड बघ कसं करतोय.
जीभ चाटतो.
अय दादा कुठे दादा?
आज सुट्टी आहे ना तुम्हाला सगळ्यांना.
क्लास होता माझा.
मग बाबी हा बोलो अंशू दादाला. अंशू दादा ये रे. युगू बोलता अंशू दादा.
युगू.
कटकर.
खा खा लिंबू खा.
येडे.
कशाला पोऱ्याला भरवतो तर स्वतः खाते.
ऐ पागल.
हो बघा.
पोराला धरून दे.
गळा बसला.
तर आता आलो, आल्या आल्या इकडं पोऱ्या जेवायला बसलाय हिचा.
ओव्हर ऍक्टिंग करते व्हिडिओ स्टार्ट झाल्यावर ही बाई.
मी नाही करत ते.
ना
मग
लगेच दात मिसकून हसते.
पोऱ्याच्या नावान हिचा काम.
नाही, मी त्या
तो त्याला जेवायला भरवायचा तर अर्धा घास हिच्या तोंडात.
ए युगू, युगू, तू मम्मी तुला भरवते का ती खाते?
नाही, याला लिंबू पाहिजे.
तिला बरोबर ना.
हा हा बोलतो तो पण.
नाही, पांबोरी खाते.
आंबोया
अयो अय, लिंबू पाहिजे का लिंबू?
बघू तुझं बांधते तुला.
या मैत्रिणी आहेत भांडखोर, या भांडखोर भांडतार या.
5 मिनिटं त्यांचे भांडण. वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
केसाला तेल नाही का लावत? पायात आला स्वतःहून जाऊन उभा राहतोय.
तर ह्यो बघा कोंबडा कसा हाणलाय.
जो की ही अख्खी खाणार आहे.
हिरी आणलाय हिने बदलापूरवरून आणलाय.
हे दोघी खाणार आहेत आणि
बाबू हाय.
यो लिंबू चाटतोय.
याला लिंबू लिंबू खा, याला लिंबू आणून द्या ना. लिंबू पाहिजे ना तुला?
10 किलो लिंबू आणले
हे काय रे? हे काय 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 हिने आणून दिलाय.
<laughs>
आणि ही अख्खा खाणार आहे.
नाही नाही, मी आणते हा. आजच नाही आणला.
असे काय
तुला आवडतो म्हणून
मस्त
केस झालं?
आणतो.
गावठी आहे, प्युअर गावठी.
आणि तीच अख्खा खाणार आहे. आणि
बघा मुलगा बदलापूरच्या भाऊने शेंगा आणल्यात, पपई, हे त्यांचे लिंबू, यो घेवडा. तरी अजून बराच काय काय आणणार होती पण वजा होत लागला ना म्हणून तिने आणला नाही. प्युअर गावठी आहे कोंबडा, खायला एकदम भारी. बघा कोलब्या, इथं मटण बनवलाय, इथं पांबोऱ्या, नाही तर बदलापूरचे पाहुणे जेवतायत.
तिथे लिंबू पिळी.
आता मी पण जेवून घेते, बराच टाइम झाला. यायच्या आधी मी अर्धी भाकर खाल्लेली, कारण मला भूक लागते तेवढा थांबव कंट्रोल नाही होत ना.
बघ, तीच कबूल करते, तीच कबूल करते.
इकडे नुसतं लिंबूवर.
म्हणजे नॉनव्हेज बघितला बघितला.
यू काय खातो रे?
काय खातो रे?
काय खाल्ला?
लिंबा.
हा,
वाव. कोलबी कोलबी सांग.
ही बघा नली लवर बघा, नली ठोकाचं काम चालू आहे हिचा.
निघली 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 निघली, पटकन उचलून खाते.
नली ठोका
तिला वाटतं की कोण घेईल.
कोण नाही घेणार.
ती बघ, त्याच्यात काहीच नाही, त्याच्यात काहीच नाही, तरी पण रश्श्यात बुडून चुकते.
नली नली आवडतं ना परी तुला? नली आवडतं ना? तिला विचार, नली आवडतं ना?
बोलली ना हा.
परत रश्श्यात नली बुडवते, परत चुकते ना खाते.
हा. तर आता मस्त आम्ही जेवलो आणि जरा हिने आराम केला आणि आता आम्ही चाललोय हिने
हिने आराम केला, हिने आराम केला म्हणजे
झोपलीस ना अशी अशी झोपली, 10 घंटे झोपली.
आणि आता आम्ही चाललोय कल्याणला शॉपिंगला. म्हणजे आमची काही शॉपिंग नाही, शॉपिंग इझी आहे.
माझी
कल्याणला का समजा नाही इझी शॉपिंग आहे, ती नंतर कळेलच हळूहळू व्हिडिओमध्ये काय इझी शॉपिंग. तर चला आता डायरेक्ट कल्याणलाच भेटू, पण दाखवणार नाही आम्ही काय घेऊ ते. आणि आमचा गेट पण भेटला, दिव्याचा गेट पण भेटला लगेच.
ट्रॅफिक आहे वाटतं पण ना.
तर समजला तुला नाही झालं.
तर आमची कल्याणला झाली शॉपिंग आणि आम्ही आलोय आता मिस्टर DIY मध्ये, म्हणजे याचं सामान घ्यायचा होता. इकडे लगे इजा पण घेतला सामान किती
तिने पण घेतला. खायला.
आणि आता घरी जाऊ. अजून कोंबडा काही शिजवला नाही, कोंबडा आमची वाट बघतोय.
पप्पांनी पण घेतला, मम्मीने पण घेतला.
इकडे इकडे मेयोनीज आणलाय कोंबडा. चला आता याला पाऊच वगैरे घेतला, आता घरी जाऊ. आणि ती तिकडूनच गेली, कल्याणवरूनच गेली ती घरी. ती गाडीनं आली पण नाही, तिला लगेच वकाला येते, तिला उलट्या होतात.
काय होता कोंबडा सगळा.
कोंबडा तिकडं वाट बघतोय आमची ना.
दोन्हीकडनं कोण बोलतोय अंशू?
आम्हाला
दोन्हीकडनं कोण बोलतोय?
जायचं म्हणजे शोरमा
टाइम झाला ना, म्हणून आम्ही आता इथं आलोय, चाप खायला आलोय. थांबा तुम्हाला दाखवते.
घरी जायचा.
तर इथं आलोय आम्ही चाप खायला, वेगवेगळे चाप मिळतात. तर बघू आता कसं लागतात, दाखवते तुम्हाला नंतर आल्यावर.
काय
मलाई.
तर आता आलो आम्ही आमच्या गेटावर, 9:30 वाजले आणि जेवूनच आलो.
गेट जाऊन
कोंबडा आमचा मी फ्रीजरमध्ये ठेवीन आणि मंगळवारी बनवून खाईन.
खायला.
आणि
मम्मी दोन्ही साईडने बोलते, कोंबडा पण खायचा, बाहेर पण खायचा.
आणि
बाहेरच खाल्ला कोंबडा, खाल्लाच नाही.
म्हणजे टाइमच तेवढा झालता, कधी तो शिजल कधी जेवू, म्हणून आम्ही बाहेरूनच खाऊन आलो.
काहीच नव्हता टाइम झाला, बाहेरच खायचा होता.
हा.
म्हणून पप्पाने खाल्ला.
तर इथेच ब्लॉग एंड करते मी. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि सपोर्ट करा.
क्लाससाठी अजून दोन ऍड झाली.
बाय.
आणि बेल आयकॉन दाबा.
नका.
काय? बेल दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बोला आता, शेअर करा.
बेल नाही, बेल जिंगल बेल दाबणार आहेस का? आ माझं आय सोड
आणि असेच मस्त मस्त ब्लॉग काढत राहील मी, फिरायचे जास्त काढत राहील. आता लवकरच आम्ही फिरायला सुद्धा जाऊ, त्याचं मग ब्लॉग येतील.
झाडा.
तर चला बाय.